धर्मेंद्र यांना सुपरस्टारचं बिरुद चिकटलं नाही. पंतप्रधान मोदी, मुख्यमंत्री फडणवीसांसह राज ठाकरेंनी जागवल्या आठवणी. बॉलिवूडचे ही मॅन आणि ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांनी वयाच्या 89व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. गेल्या अनेक दिवसांपासून प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते रुग्णालयात दाखल होते. त्यानंतर त्यांच्यावर राहत्या घरी उपचार सुरू होते. अखेर आज त्यांची प्राणज्योत मालवली आहे. धर्मेंद्र यांच्या निधनाबाबत देओल कुटुंबियांकडून माध्यमांना अधिकृत माहिती देण्यात आली नाही, पण अवघ्या अर्ध्या तासातच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलगा सनी देओलने त्यांच्या पार्थिवास मुखाग्नी दिला. त्यानंतर देशभरातून धर्मेंद्र यांच्या आठवणी जागवल्या जात आहेत. पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री यांच्यासह दिग्गज नेते धर्मेंद्र यांच्या योगदानाचे वर्णन करत आठवणी जागवत आहेत. मनसे प्रमुख rajthackeray यांनी धर्मेंद्र यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. धर्मेंद्र यांच्या अंत्यसंस्काराबाबत माध्यमांना कुठलीही माहिती देण्यात आली नव्हती. मात्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे उपस्थित होते. अंत्यसंस्काराच्या वेळेस मी उपस्थित राहिलो. आतमध्ये हेमा मालिनी, सनी देओल, बॉबी देओल होते. आज सकाळीच मला माहिती मिळाली की धर्मेंद्र यांचे निधन झाल्याची माहिती मिळाली. त्यामुळे मोदी सरकारमधला मंत्री म्हणून लगेचच मी येथे आलो, असं रामदास आठवले यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. तसेच धर्मेंद्र हे खासदार असताना 2004 ते 2009च्या दरम्यान अनेकदा संसदेत भेटायचे. आमची चांगली ओळख होती. हेमा मालिनी यांच्यासोबतसुद्धा त्यांच्या जोडीने अनेकदा भेट झाली. त्यामुळे सिनेसृष्टीतील या अभिनेत्याच्या बाबतीत माझ्या अनेक आठवणी आहेत, असं धर्मेंद्र यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.